नमस्कार सोलापूरकर, बाबासाहेब सोलापुरातील पाऊलखुणा या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलोय दक्षिण सोलापूरच्या वळसंग गावात. इथे उभी आहे एक अशी विहीर जिच्यात पाणी नाही तर इतिहास वाहतो. 1937 साल, स्वातंत्र्यपूर्व काळ. वळसंगच्या दलित बांधवांनी श्रमदान, लोकवर्गणी आणि जिद्दीच्या जोरावर स्वतःची सार्वजनिक विहीर बांधली. स्वाभिमानानं जगायचं होतं आणि त्यासाठी पाण्याचंही स्वातंत्र्य हवं होतं. पण एक अट होती, बाबासाहेबांनी आधी पाणी प्यावं मगच आम्ही त्या विहिरीतून पाणी घेऊ. ही अट बाबासाहेबांनी स्वीकारली. रेशमी दोऱ्याने चांदीच्या पेल्यात पाणी भरलं आणि विहिरीचं पहिलं घोट बाबासाहेबांनी स्वतः घेतलं. आजही ती विहीर तशीच आहे जशी बाबासाहेबांनी स्पर्श केलेली. आणि आश्चर्य म्हणजे ती विहीर कधीच कोरडी पडली नाही. वळसंगची ही विहीर फक्त एक पाणवठा नाही, ती आहे स्वाभिमान, संघर्ष आणि बाबासाहेबांच्या आशीर्वादाची आठवण.
भीमा तुझ्या जन्मामुळे.